नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जी काही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे तर ती फक्त आणि फक्त दोन हेक्टरच्या मर्यादेमध्येच जमा झालेली आहे. जसं की दिवाळीपूर्वीचं हे अनुदान ativursti nuksan bharpai शेतकरी बांधवांना एच डी आर एफच्या निकषानुसार आणि एन डी आर एफच्या निकषानुसार मंजूर करण्यात आली होती. त्यामध्ये स्पष्टपणे दोन हेक्टरची मर्यादा लावण्यात आली होती. परंतु त्यानंतर सप्टेंबरमध्ये जे काही अतिवृष्टी अवकाळी पाऊस झाला त्यानंतर पुन्हा एकदा राज्य शासनाच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि या पॅकेजनुसार पुन्हा नवीन जी आर काढण्यात आला आणि या जी आर अनुसार तीन हेक्टरची मर्यादा ही अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी शेतकरी बांधवांना लावण्यात आली. तर मग ह्या हे जे अनुदान आहे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांना मिळायला हवं होतं, परंतु जे अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे ती फक्त आणि फक्त दोन हेक्टरच्या मर्यादेमध्येच जमा झालेली आहे. मग आता शेतकरी बांधव प्रश्न विचारतात की उर्वरित एक हेक्टरचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहेत, तर त्याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की रब्बीच सॉरी अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे एक हेक्टरचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्याचबरोबर रब्बीचंही अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे तेही अनुदान म्हणजे रब्बीचंही अनुदान शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त दोन हेक्टरचेच पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि उर्वरित जे एक हेक्टरचे पैसे आहेत ते नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार याबद्दलचीही अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ती दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. यामध्ये काही शेतकरी बांधव वंचितही राहिलेले आहेत, त्याबद्दलही आपण बोलणार आहोत. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती जमा झाली ती फक्त आणि फक्त दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा झाली होती. परंतु आपण जर पाहिलं तर कालपासून शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आणि दिलासादायक बातमी समोर येते की काल देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याही माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे आणि शेतकरी बांधवांनाही मेसेज यायला सुरुवात झालेली आहे की जे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं उर्वरित एक हेक्टरचं अनुदान आहे ते कालपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे अनुदान एक हेक्टरचे किती पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे तर हे फक्त आणि फक्त आठ हजार पाचशे रुपये सांगितलं जात होतं. म्हणजे एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर असं अनुदान शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं मिळत होतं. परंतु यामध्ये सुद्धा कंपल्सरी आहे की काही शेतकरी बांधवांना एक हेक्टरचे आठ हजार पाचशे रुपये मिळत आहे, काही शेतकरी बांधवांना सहा हजार रुपये, काहींना पाच हजार रुपये तर काहींना सात हजार रुपये अशी अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या तिसऱ्या म्हणजे तीन हेक्टरचे उर्वरित जे एक हेक्टरचे पैसे बाकी सरकारकडे बाकी राहिले होते तर ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. आता तुमचा असाही प्रश्न असेल की आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी असं सांगण्यात आलं होतं तर मग ते आठ हजार पाचशे रुपये का जमा होत नाही? तर मित्रांनो, जसं की अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली त्यावेळेस प्रत्यक्षात सांगण्यात आलं होतं की तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांना जमा होतील. परंतु यामध्ये सुद्धा निकष ठेवलेले होते की जेवढं तुमचं क्षेत्र बाधित झालं, जेवढं तुमचं नुकसान झालं तेवढेच पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. मग जर तुमचं क्षेत्र तीन हेक्टर जरी असेल, दोन हेक्टरचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले असतील, परंतु जे उर्वरित एक हेक्टर क्षेत्र आहे त्यामध्ये जर तुमचं साठ टक्केच नुकसान दाखवलेलं असेल तर मात्र तुम्हाला आठ हजार पाचशेमधून साठ टक्केच रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये वर्ग होत आहे. त्यामुळे आठ हजार पाचशे रुपये वर्ग न होता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जी जमा होत आहे ती कमी होत आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की रक्कम जम कमी का होत आहे. आता मित्रांनो राहिला प्रश्न अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे उर्वरित एक हेक्टरचे पैसे शेतकऱ्यांचे बाकी राहिले होते ते कालपासून तर जमा झालेले आहे. आता तुम्ही असंही म्हणाल की आमच्या बँक खात्यामध्ये ते अद्यापही जमा झालेले नाही. तर मित्रांनो, कुठलंही अनुदान वाटप सुरू झाल्यानंतर चार ते पाच दिवसांचा कालावधी लागत असतो की प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ते पैसे येण्यासाठी. कारण आपण जर पाहिलं तर प्रत्येकाच्या बँक खात्यामध्ये एक सोबतच पैसे जमा होत नाही. काही बँका ह्या कालांतराने अपडेट होत असतात किंवा मग काही बँकांमध्ये जे पैसे येतात ते उशिरा येतात, काही बँकांमध्ये पैसे जलद गतीने येतात. त्यामुळे आता तुमची बँक कोणती आहे यावरती डिपेंड राहील की तुम्हाला काल जमा झाला किंवा मग आज जमा होईल, येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. आता काही शेतकऱ्यांना कालच रक्कम जमा झालेली आहे, त्यांना मेसेज देखील आलेले आहेत, परंतु काही शेतकऱ्यांना जमा झाली नाही, त्यांनीही चिंता करण्याची गरज नाहीये. त्यांनाही जर तुम्हाला अगोदर दोन हेक्टरचे पैसे आलेले असतील तर तुम्हाला आता हे तिसऱ्या उर्वरित एक हेक्टरचे पैसे सुद्धा नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. कालांतराने म्हणजे आज होतील, काहींचे उद्या होतील, काहींचे परवा होतील, येत्या चार ते पाच दिवसांमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे उर्वरित एक हेक्टरचे पैसे नक्कीच जमा होतील अशी माहिती कृषी विभागाकडून आलेली आहे. आता मित्रांनो, आपण जर पाहिलं तर रब्बीचं अनुदान सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना रब्बीचं अनुदान जमा देखील झालेलं आहे. यामध्ये सुद्धा खूप तफावत आपल्याला पाहायला भेटली, कारण सांगितलं होतं की सरकारच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलं होतं की हेक्टरी दहा हजार रुपये रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना जमा होईल, परंतु ज्यावेळेस ते प्रत्यक्षात जमा करण्यात आलं तर रक्कम खूप कमी जमा करण्यात आलेली आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना तीन हजार, काहींना चार हजार, काहींना पाच हजार अशी रक्कम जमा झालेली आहे आणि त्यातही एक हेक्टरचे पैसेही त्यांचे बाकी राहिलेले आहेत, म्हणजे दोन हेक्टरचंच रब्बीचं अनुदान जमा झालेलं आहे. उर्वरित जे एक हेक्टरचे पैसे आहेत तेही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा होणं बाकी आहे. तर त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जेव्हा रब्बीचं अनुदान उर्वरित एक हेक्टरचं जमा होण्यास सुरुवात होईल त्यावेळेस नक्कीच अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.